शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी दीपक खाडे आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खास करून त्या शेतकऱ्यासाठी आहे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचं पाणी आता सध्या आटलेलं आहे किंवा संपण्याजोगं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आज रस्त्याच्या कडेने जात असताना माझं लक्ष गेलं आहे की एक ओढ्यामध्ये बोरवेल घेणं चालू आहे आणि ते बोरवेल शंभर फुटापर्यंत, आणि तुम्ही बघ व्हिडिओमध्ये बघत असाल की अंतर एकदम जवळ आहे दोन्ही बोरमधलं. तर शेतकरी मित्रांनो, शंभर फुटापर्यंत त्याची खोली आहे आणि त्याच्या साईडनं जे सी बीने उकरून एक चा चार बाय चारचा अंतरावरती जे सी बीच्या साहाय्याने खडी टाकून आणि आतमध्ये जाळी मारून, तुम्ही आता एक इमेजमध्ये बघा की कशा प्रकारे जाळी मारलेली आहे. तर अशा प्रकारे जाळी मारून आणि साईडनं खडी टाकून याच्यामध्ये पाणी डायरेक्ट पाणी तुमच्या भूजल साठ्यासाठी जाण्यासाठी उपलब्ध करून ठेवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी योजना आहे ही राज्य सरकारची योजना आहे आणि कलेक्टर ऑफिसद्वारे याला राबवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या ग्रामपंचायतशी संपर्क करून तुमच्या ग्रामपंचायतच्या लेटर हेडवरती नि ग्राम कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकदम भारी प्रकल्प आहे. ज इतर प्रकल्पामध्ये तुमच्या पाणी जिरवण्याची जी क्षमता असते ती शंभर टक्क्यामधून फक्त दहा ते पाच टक्के असते, पण ह्या प्रकल्पामध्ये तुमचं शंभर टक्के पाणी डायरेक्ट म्हणजे पहिल्याच पावसामध्ये तुमच्या विहिरीला शंभर टक्के पाणी येणार आहे. तर जिल्हाधिकारी द्वारे ही योजना राबवण्यात आहे. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला प्रकल्प? जर चांगला वाटायला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, हे अशा प्रकारे जे सी बीने साईडला एक पाच ते सहा फूट अंतरा अंतरावर खोदून आतमध्ये खोल एक चार फुटापर्यंत खोल घेऊन साईडनं खडी टाकून हे अशी प्लॅनिंग केली जाते. तर नक्कीच ही प्लॅनिंग भरपूर चांगली आहे. तर आता थोडासा खर्च आहे पण मग लाभ शंभर टक्के आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की इथले जे कामगार आहे ते एक हाताने चार बोटाच्या अंतरावरती मार्किंग करून घेत आहे ब्लेडच्या सहाय्याने आणि नंतर ड्रिलने होल पाडून चारी बाजूने होल पाडून म्हणजे जास्तीत जास्त होल करून म्हणजे त्यामुळे काय होईल की पाणी जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर पाणी भूजल साठ्यामध्ये पोहोचेल.
दम्मन घे सायलेंटमध्ये.
घे वर पाच इंच, पाच इंच, पाच इंच वर वर घ्या ना, माप काय घ्या, अंदाज घ्या ना.
माप काय तुला अंदाज काय नाही
पाच वर घे वर अजून पाच.
काय नाही चालणार सर.
चार्जिंग आहे फुल.
हा घे वर वर पाच बसले पाहिजे, पाच होल तर बसले पाहिजे.
डॉन म्हणा. बोंडा डॉनची आणखी तब्येत सुधारली हो.
अरे लागायचे नाही डॉन, त्या माल कोणी चढत ना हो. ठीक आहे आता घे वर, घे वर वर, हा बस घे वर. मामा काढून घेऊन बरं का. पाहिलं का सर, गज गरम करा.
हा, पहिलं तर काय विषय.
हा, बस खाली घे, खाली घे, चार इंच झाकण वरून बसल, घे वर. हा बस, हा मार चिकून आता, चिकून तेवढं तेवढे त्याच मापानासारखे मार.